Allen Musk यांची सॅटेलाईट इंटरनेट सेवा प्रदाता कंपनी Starlink लवकरच भारतात लाँच होणार आहे. मात्र या कंपनीला भारतातील सेवांसाठी परवाना मिळवण्यासाठी सर्व नियम आणि नियमांचे पालन करावे लागेल, असे केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया म्हणाले आहेत. त्यांनी सांगितले की Starlink सर्व आवश्यकता पूर्ण करण्याच्या प्रक्रियेत आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच त्याला परवाना मिळेल. Allen Musk यांची Starlink भारताच्या दूरसंचार आणि इंटरनेट क्षेत्रात एक नवीन प्रतिस्पर्धी असू शकते, जी जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या देशातील इंटरनेट वापरकर्त्यांसाठी गेम चेंजर ठरेल. भारतात येण्यासाठी आणि भारतीय वापरकर्त्यांना अल्ट्रा हाय स्पीड कनेक्टिव्हिटी देण्यासाठी Allen Musk यांना सरकारी कंपनी BSNL तसेच मुकेश अंबानींच्या जिओ आणि सुनील मित्तल यांच्या एअरटेलसारख्या मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करावी लागेल. Allen Musk यांच्या सेवा किमतीच्या बाबतीत जिओ आणि एअरटेलशी बरोबरी करू शकतील की नाही हे येणारा काळच सांगेल. खरं तर ब्रॉडबँड आणि वायफाय इंटरनेटच्या बाबतीत भारत जगातील सर्वात स्वस्त सेवा देत आहे. जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती Allen Musk देखील जगातील सर्वात दोलायमान इंटरनेट डेटा मार्केटमध्ये आक्रमकपणे स्पर्धा करण्याची आकांक्षा बाळगून आहेत. पृथ्वीभोवती फिरणाऱ्या उपग्रहांचा वापर करून वायरलेस इंटरनेट सेवा पुरवणाऱ्या Starlinkने सध्या भारतात सॅटेलाईट ब्रॉडबँड सेवा देण्यासाठी परवाना मागितला आहे आणि विहित अटींची पूर्तता केल्यास परवानगी मिळणे अपेक्षित आहे, दूरसंचार मंत्र्यांनी ही माहिती दिली. तर Starlink कसे काम करते? Starlinkमध्ये पृथ्वीच्या कमी कक्षेत असलेल्या हजारो लहान उपग्रहांचे नेटवर्क. हे उपग्रह पृथ्वीच्या वर अतिशय वेगाने फिरतात आणि एकमेकांशी जोडलेले असतात. जेव्हा एखाद्या वापरकर्त्याला Starlink internet सेवा वापरायची असते, तेव्हा त्याला किंवा तिला विशिष्ट प्रकारच्या डिश अँटेनाची आवश्यकता असते, ज्याला युजर टर्मिनल असे म्हणतात. Starlinkचा वेग सामान्यतः पारंपरिक सॅटेलाईट इंटरनेटपेक्षा वेगवान असतो आणि यामुळे लॅगिंग कमी होते. Starlink internet सेवा विशेषतः ज्या भागात इंटरनेटची कमतरता आहे तेथे फायदेशीर ठरू शकते. काही देशांमध्ये Starlinkने आपलं खातं खोललेलं आहे. जर भारतात Starlink येत असेल किंवा येणार आहे, सर्वसामान्य मोबाईल युजर लोकांना याचा फायदा आहे की नाही हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. Starlink ही अशी सेवा आहे ज्याचा पुरेपूर वापर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात आपण करू शकतो. परंतु Starlink सर्वसामान्यांना परवडणारीच नाही असंही समजावं लागेल. प्रत्यक्षात जेव्हा Starlinkची सेवा भारतात येईल तेव्हाच त्याचं समीकरण काय आहे हे तेव्हाच जाणून घेऊया. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.